राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांना प्रवक्तेपदी बढती देण्यात आलेली आहे आणि त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील आपल्यासोबत आहेत. मला सांगा, राष्ट्रवादीने सूरज चव्हाण यांना पुन्हा जुन्या पदावर नियुक्ती केलेली आहे, प्रवक्तेपदी त्यांची निवड झाली आहे, काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, सूरज चव्हाणला प्रदेश प्रवक्ता पद त्यांनी दिलेलं आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीचा व्यक्ती शेतकऱ्यांच्या पोरावरती म्हणजे आमच्यावरती हल्ला केल्याच्या नंतर त्याला प्रदेश सरचिटणीस पद दिलं, आज काल त्याला प्रवक्ता केलं. अजित पवारांना हे परवडणार नाही. अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीला पक्षापासून दूर ठेवलं जाईल, त्याचा पक्षाचा संबंध राहणार नाही, अशा शब्दात आम्हाला त्यांनी शब्द दिला होता. परंतु अजित पवाराच्या शब्दाला किंमत नाही त्या पक्षात. अजित पवारांना आता हे परवडणार नाही. अजित पवारांना फिरून दाखवा आता मराठवाड्यामध्ये आणि शेतकरी काय हाल करतील तुमचे. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराला अजित पवार ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणी शेतकरी आणि अखिल भारतीय छावा संघटना अजित पवारांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत आणि विरोध केल्याशिवाय राहणार नाहीत.
सूरज चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केलेली होती आणि मग मी प्रत्यक्ष भेटून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो असं सूरज चव्हाण यांनी सांगितलं होतं. काही भेट वगैरे झाली आहे का?
नाही, अजिबात नाही. त्याला काय भेटायचं? शेतकऱ्याच्या पोरावरती हात उचलतो, शेतकऱ्याचे पोरं प्रतिकात्मक आंदोलनाचा भाग म्हणून त्या ठिकाणी तटकरेच्या समोर पत्ते टाकले तर त्यानं एवढा आमच्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि तो दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, ह्याची नाटकं बंद. आता सूरज चव्हाणला सुट्टी नाही. सूरज चव्हाणनं आम्हाला ज्या पद्धतीनं हल्ला केला ना त्याच्या 10 पटीनं त्याच्यावरती हल्ला होणार आणि शेतकऱ्यांचा काय रुमणं असतं ते सूरज चव्हाणला येणाऱ्या काळात दिसणार आहे.
महेंद्र जोंधळे, TV9 Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.